उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर जिल्ह्यात कावड यात्रेच्या काळात वातावरण भावमय झालं. हिंदू समाज रात्रंदिवस कावडियांची सेवा करताना दिसतंय. मात्र दुसरीकडे काही जिहादी मानसिकतेचे लोक या यात्रेला अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. कधी कावड यात्रेच्या सेवा शिबिरांतून शिवभक्तांच्या वस्तू चोरी होताना दिसतात, तर कधी सोशल मीडियावर यात्रेविरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकून वातावरण बिघडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अलीकडेच मौलाना शहजाद नावाच्या एका जिहादीनं सोशल मीडियावर कावड यात्रेविरोधात अतिशय आक्षेपार्ह पोस्ट केली. त्यामुळे हिंदू संघटनांमध्ये संताप उसळलाय. या संदर्भात भोपा पोलीस ठाण्यात तातडीने तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनीही त्वरित कारवाई करत मौलाना शहजाद याला अटक केली. त्याला आधी कायद्याचे धडे देण्यात आले आणि नंतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करून तुरुंगात पाठवण्यात आलं. या संदर्भात प्रशासनाकडून सुद्धा स्पष्ट सूचना आल्यात. कावड यात्रेदरम्यान फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर कठोर नजर ठेवण्यात येत आहे. कोणतीही आपत्तीजनक किंवा दिशाभूल करणारी पोस्ट टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे.